श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. कैकेयीच्या मनातले विचार आपण बघतो आहोत. रामाला राज्याभिषेक झाला तर आपल्याला परत इथं येता येणार नाही, म्हणून ही संधी आपण सोडता कामा नये असं म्हणून मंथरा कैकेयीला खुणावू लागली आणि मंथरेला पाहून कैकेयीच्या मनातला विकल्प परत आला आणि अत्यंत क्रोधपूर्ण दृष्टिक्षेपानं ती रामाकडे पाहू लागली. एकच मिनिट. आपण श्रीरामाची शपथ घेऊन मी मागेल ते देण्याचे आपण मान्य केले आहे, अन्यथा आपले वचन मी माग आपले वचन मागे घ्यावे असं म्हणून पूर्वी तुम्हीच मला आपल्याच बुद्धीनं आणि अत्यंत सुखानं दोन वर दिले आहेत, तेच मी आता मागते आहे. यात कृपणपणा न करावा. राजा क्षणभर सुखावला आणि म्हणाला, जे जे तू मागशील ते ते मी निश्चित देईन, हे मी तुला वचन देतो. पूर्वी दिलेले वचन जर मी सत्यात आणले आणले नाही तर हरिश्चंद्राची हरिश्चंद्रादी सर्व हसतील आणि पूर्वज शाप देतील आणि मलाही नरक भोगावा लागेल. कल्पतरू, कामधेनू, पाताळातील अमृतपान जे जे मागतील ते ते मी तुला देईन आणि दिलेले वचन सत्यात आणेन. श्रीरामाचं मला सहाय्य असताना तुला देण्यामध्ये काहीच मला दुर्लभता नाही असं म्हणून अतिशय उल्हासानं हात उंचावून भोळेपणानं कैकेयीवरती संतुष्ट झाला. परंतु स्त्रियांचं कृत्रिम हृदय पुरुषांना कळत नाही. राजाची वचनोक्ती ऐकून कैकेयी कैकेयी वर मागू लागली. एका वरानं भरताला राज्य द्यावं. जसा रामाला अतिशय उल्हास आणि आनंदानं अभिषेक करण्यात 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 येत होता तसाच उल्हास आणि आनंदानं भरताला राज्याभिषेक करावा आणि दुसऱ्या वरानं रामाला गोदातीरी दंडकारण्यामध्ये चौदा वर्ष वनवासाला पाठवावं. मला जास्त स्वार्थ नाही. चौदा वर्षे माझा भरत राज्य करेल आणि पुढे रघुनाथ राज्य करो. दंडकारण्यामध्ये अत्यंत दुष्ट राक्षस असून ते रघुनाथाला गिळतील आणि रामाबरोबर लक्ष्मण गेला तर त्यालाही राक्षस भक्षण करतील आणि मग अगदी निष्कंटक भर निष्कंटक राज्य भरत राज्य करेल असा मनामध्ये विचार आणून राजा दशरथाला श्रीरामाच्या वनवासाची चौदा वर्षांची मर्यादा सांगितली. अयोध्येच्या जवळ श्रीराम वनवासात गेला तर राम प्रजेच्या अत्यंत आवडता असल्याने सर्व प्रजा त्याच्या पाठोपाठ जाईल आणि मग भरत काय ओसाड प्रदेशावरती राज्य करणार का? सर्व अयोध्या रामापाठोपाठ ओसाड होईल आणि हा मिथ्या विचार मनात आणून रामाला दूर वनवासामध्ये पाठवावं आणि इकडची काही वार्ताही त्याच्या कानी पडू नये म्हणून रामानं जटाधारी होऊन वल्कल परिधान करावीत आणि गोदातीरी गमन करावं असे वर मागितले. ओढाळ धेनूच्या संगतीमध्ये धर्मधेनू चरत असता ओढाळ धेनू अतर्क्य गतीने पळते आणि धर्मधेनूच्या गळ्यामध्ये माला लोट माळा म्हणजे लोढणे येते, तसं कैकईनं मंथरेचं ओढाळ धेनूप्रमाणे आप्तपण प्राप्त झालं. भरत राज्याचं भूषण वाटलं तरीसुद्धा संपूर्ण वैधव्याचं लोढणं पा व्हावे लागणार आहे. आपल्या पतीला न जुमानता कैकई विनाकारण रघुनाथाचा द्वेष करून वैधव्य प्राप्त होईल असं दुष्ट संगतीचे फळ असते. कैकईची ही वचनं ऐकून राजा धरणीवरती मूर्छित होऊन पडला. प्राणांत अवस्था ओढवली. श्रीराम वियोगाचे बाण हृदयामध्ये ऋतू लागले. श्रीरामाचं दर्शन घेण्याकरता अर्धकंठामध्ये प्राण आले. कैकईच्या वचनाच्या वचनाच्या आड श्रीराम वियोगाची सतेज धार आली आणि मरणामध्ये बरोबर घाव बसतात. घावाने घायाळ होऊन राजा मूर्छित होऊन पडला. अंतरी अतिशय विव्हळ होऊन रामवियोगाची तळमळ होऊ लागली. नेत्राद्वारे अश्रुधारा वाहू लागल्या. अंगाला घाम आला. वैद्यांना अंगाला कुठे घाव दिसेना, त्यामुळं औषध लागू पडेना. आतल्या आत तळमळून पोटामध्ये अशुद्ध रक्त वाहू लागलं. राजा एकदम सावधान झाला आणि अरे, मला हे काय दुष्ट स्वप्न पडलं? राम हा तर सर्वांचं जीवन आहे, त्याला वनवासामध्ये कोण पाठवणार? कैकई माझी आवडती आहे. तिने मोहक मद्य उ मोहक मद्य उघडून श्रीरामाला वनवासाला धाडलं आणि माझ्या प्रियाचीच प्रिय धाड माझ्यावरती आली की स्त्री आणि पतीचं आप्तपण जो मानेल तो खरंच मूर्ख समजावा. अत्यंत स्त्रीलोभामुळे श्रीरामाला वनवासामध्ये जाण्याची वेळ आली. पुरुषाने मोहामध्ये गुंतून कुठलीही वचनं देऊ नयेत. स्वतः काही न मागता संधी साधून नरकदायक मागणं मागितलं. स्त्री संगत अतिशय सोसायला कठीण आहे असं वेदशास्त्रामध्ये नेहमी बोललं जातं. ते प्रमाण मी न मानता उष्ट्यावरती जगलेल्या कुत्र्याप्रमाणे मी स्त्रीच्या म्हणजे कैकईच्या अधीन झालो. त्याचं संपूर्ण फळ भोगतो आहे. श्रीरामाला वनवासाला जावं लागतं आहे. श्रीरामाचं वदन पाहून राजाला अत्यंत दारुण क्रोध आला. नष्टे दुष्टे दुर्भगे, तू रामाचा का द्वेष करते आहेस? रामाने तुझा काय अपराध केला आहे की त्याच्यावर तू दुर्धर क्रोध करून त्याला दंडकारण्यामध्ये पाठवतीयस? त्याला इकडची बातमीही न कळता चौदा वर्ष वनवासामध्ये पाठवतीस? भरतापेक्षा सुद्धा तुझं रामावरती जास्त प्रेम होतं. कोणी तुझ्या मनामध्ये विकल्प भरवला? अत्यंत निष्कपटपणानं कौशल्यपेक्षाही राम तुझी सेवा अधिक करत होता आणि त्यालाच तू अधिक दुःख देऊ पाहते आहेस आणि माझी शपथ घेऊन मलाच दुःख देत आहेस ना?
जे दुःख आहे ते तू सुख मानते आहेस, ते तुझे मुख जळून जाओ. श्रीराम परमात्मा परमेश्वर आहे, त्याचा तू द्वेष केलास तर सर्वस्वाचा नाश होऊन जगाच्या निंदेला तू प्राप्त होशील. ना भरत ना श्रीराम कोणीच तुला मिळणार नाही. असं काहीतरी विचित्र कर्म उत्पन्न होईल, यासाठी उपशम कर. दुर्गम असा द्वेष सोडून रामाचा दुष्टपणा सोड. वचनानं दृढपद राखून मी तुझे पाय धरतो आणि मला क्षमा कर. रायाचे वचन ऐकून कैकई म्हणाली, तू सर्वज्ञ आहेस. सूर्यवंशामध्ये ज्यांनी वरदान दिलं ते कोणी मिथ्या केले नाही. राजा हरिश्चंद्रानं स्वप्नातलं वचनसुद्धा आणि स्वतःला स्त्री स्त्रीपुत्रांना विकून खरं केलं. तू सूर्यवंशातला नपुंसक राजा आहेस. तुला रामाला वनवासामध्ये धाडता येत नाही. स्त्रियांच्या पाया पडून निस्संग समजतो आहेस. कपोताच्या वरदानासाठी शिबीराजानं मांस तोलून वचन सत्य केलं आणि माझी नगरी माझी नगरी वैकुंठाला नेली. अयोध्येचा राजा रुक्मांदाचा पुत्र धर्मांगदाने पितृसेवनार्थ अत्यंत उल्हासाने हरिनाम घेत समुद्र समुद्रवलयांकित पृथ्वी आणि सप्तद्वीप जिंकून राजाला अर्पण केलं. त्या पित्यानं मोहिनीच्या वरदानासाठी धर्मांगदाचा वध केला. त्याच वंशाचा तू राजा दशरथ आहेस. तुला साधे रामाला वनवासामध्ये धाडता येत नाही, वर देता येत नाही, म्हणजे तुझी नपुंसकताच आहे. कैकईचा असे तीक्ष्ण बाण वाकबाण ऐकून राजाच्या जीवातून प्राण जाऊ लागला. तो मूर्छित होऊन पडला. त्याची शुद्ध हरपली. स्त्री विषयाचं अत्यंत दुर्धर आणि दारुण विष सेवन करायला मरणच ओढवतं आणि ते संपूर्ण कैकईनं केलं. अत्यंत दुःखानं मूर्छित पडलेला राजा जागा होऊन अत्यंत करुणेनं कैकईशी बोलू लागला. श्रीरामावरती तुझी कृपा होती तर मग अत्यंत दारुण, निर्दय आणि एवढी कठीण का झालीस? श्रीराम अत्यंत सुकुमार, सुखात वाढलेला आहे. त्या सुकुमाराला त्या सुकुमार पाय एवढं दुर्धर अरण्य कसं काय चालतील? वल्कल धारण करून थंडी, वारा, ऊन कसं काय तो सहन करेल? अत्यंत मृदुशय्यावरती झोपत असलेला श्रीराम की जिथं फुलंसुद्धा त्याला टोचावीत तिथं तो गवत आणि पानांच्या शय्येवर कसं काय झोपणार? अत्यंत उत्तम पक्वान्न आणि पंचामृत खाताना सुद्धा त्याचं मन विटत होतं, तिथं आंबट तुरट फळं, कडवट कंदमुळं कसं काय तो खाईल? सर्व सेना, प्रधान, सेवक, आप्त त्याच्या दिमतीला इथं आहेत. तिथं एकटा चौदा वर्षे वनवासामध्ये तो कसा काय राहील?
माझे काळे तोंड जळून जाऊ, कुठून तुलाही गुप्त वचन देण्याच्या मोहामध्ये पडलो म्हणून रुदन करू लागला. श्रीराम वनवासामध्ये जाईल, त्याच्याबरोबर लक्ष्मणही जाईल आणि त्याबरोबर माझा प्राणही जाईल. अत्यंत दुःखाने कौसल्या प्राणत्याग करेल आणि सुमित्राही मरण पत्करेल आणि एवढं कंदन झाल्यावर तू सुखी संपन्न होशील. अत्यंत दुर्धर आकांत करून भरताचं राज्य स्थापन करू पाहत आहेस, एवढा अनर्थ करू नकोस. मी तुझा शरणागत आहे असं म्हणून राजाने कैकेयीच्या चरणी माथा ठेवला. त्या दशरथाला क्षमा कर आणि हे वर मागू नको, रघुनाथाला वनवासामध्ये धाडू नको. राम माझ्यापाशी, मी भरताला राज्य देतो, त्याला मी वशिष्ठांचं जामीन देतो आणि ते आपले नियमन कर. दशरथ राजानं लोटांगण घातलं, तिचे पाय मस्तकी धारण केले. कैकेयीचा अजूनच क्षोभ झाला. शठा, असा नष्टपणा का करतोयस? अति दीनहीन होऊन सूर्यवंशाला लाज आणलीस, दिलेलं वचन मोडतो आहेस. नृपनाथा, तू कृपण होशील. तू माझ्या पाया पडलास म्हणून मी माझं वर मागे घेणार नाही. तुला मला काही देण्याची इच्छाच नाही. तू महाहट्टी आहेस, दिलेलं वरदान तू पाळत नाहीस आणि मला महाविघ्न आणतेस म्हणतोस. मी माझा प्राण देईन तेव्हा तुम्ही सर्व सुखी व्हाल. माझा पती सुखी व्हावा हाच माझा परमार्थ आहे. माझा घात करून हे दशरथा सुखी हो. वर देण्याचा खोटेपणा केलास तर माझ्या हत्येचं पाप तुला लागेल. मग तू रघुनाथाला अभिषेक कर, म्हणजे सर्वांना सुख लाभेल. अत्यंत उग्र कैकेयीचे बोलणं ऐकून दशरथ राजाला रुदन आलं. मूर्छित होऊन मन भ्रमून गेलं. देशोदेशीचे भूपती रामाच्या राज्याभिषेकासाठी आले आहेत, ते माझी निंदा करतील. स्त्रीवश स्त्रीजित दशरथ आहे म्हणतील. प्रधानादी सर्वजन आणि घरोघरी माझी निंदा होईल. रघुनाथाला वनवासाला धाडण्याला मी निश्चितच निंदेला प्राप्त आहे. कैकेयीचे परमसुख इहलोकी आणि परलोकीही योग्य नाहीये. जगाला परम दुःख देणारी ही सुंदरी परमविष आहे. कैकेयीची काळरात्र ही आजपर्यंत प्रेमानं पाळली, ते आज मला भोवते आहे. मी आज मी हे कोणाला सांगावं? रामाला वनवासाला पाठवण्याच्या वचनानं तळमळत रात्र संपली. दुःख सोसता सोसता सूर्योदयाची वेळ झाली. राजा जागा होताच कैकेयी काही विपरीत करेल, राक्षसांचा वध करण्यास रघुनाथ वनात जाण्यासाठी निघेल. रामायणामध्ये अनेक रम्यकथा आहेत. श्रीरामांचं प्रयाण अवधान देऊन ऐकावं. इथं अयोध्याकांडातला कैकेयी दशरथ संवाद नावाचा चौथा अध्याय संपूर्ण झाला.
अध्याय पाचवा. श्रीरामांना राज्याभिषेक करण्यासाठी प्रातःकाली मुहूर्तावरती गुरुपुष्ययुक्त चंद्र बघून अत्यंत बुद्धिवान राजाचा प्रधान सुमंत राजा दशरथाला प्रबोधन करण्यासाठी कैकेयीच्या महालामध्ये राजा जिथ तिथं होता म्हणून आला. रघुनंदनाला अभिषेक हे सुमंताचे शब्द ऐकल्याबरोबर मूर्छापन्न दशरथ एकदम सावध झाला. राम वनात जाणार हे कुठल्या तोंडानं बोलू, माझ्या हातचा राम आता जाईल म्हणून परत मूर्छित झाला. दशरथ वनात रामाला पाठवणार हे वचन ऐकल्याबरोबर कधीही वचन न मोडणारा श्रीराम त्वरित वनात जाण्यासाठी निघेल आणि तो निघाला तर मी काय करू? कैकेयी खोटे बोलून हत्येनं हत्येनं सर्व गोष्टी निरतरून सांगेल, विस्तारून सांगेल आणि मी मी आणि श्रीराम यांची ताटातूट पाडेल म्हणून अत्यंत दुःखाने वारंवार मूर्छित होऊ लागला. कैकेयी सु सुमंताला म्हणाली, राजा दशरथ सुषुम्नेमध्ये आहे, त्याने मला त्वरित रघुपतीला बोलवायला सांगितलं आहे. सुमंताच्या मनात आलं, राजा जमिनीवरती लोळतो आहे आणि ही कसली सुषुप्ती अवस्था आहे. परंतु कदाचित मलाच हे मिथ्या वाटत असेल असा विचार करून सुमंत राजा दशरथाची अशी स्थिती पाहून वशिष्ठांच्याकडे गेले. वशिष्ठ अभिषेकासाठी सर्व सामग्री सभामंडपाच्या दारामध्ये तयार तयार ठेवून वेगळे वेगळे उपचार चालू केले होते. सुमंताला पाहून रघुनाथाच्या अभिषेकाचा सुमुहूर्त साधण्यासाठी राजाला लवकर बोलाव म्हणून आज्ञा केली. श्रीरामचंद्रांच्या अभिषेकासाठी सदाफलित औदुंबर वृक्षाचे अत्यंत मनोहर सुंदर सिंहासन तयार केलं. त्यावरती अखंड व्याघ्रचर्म नख पुच्छयुक्त असे श्रीरामांच्या आसनासाठी शतानुशत सुवर्णकुंभ, मोठ्या वशिंगाचे पांढरे शुभ्र बैल, त्याबरोबर सुवर्णशिंग, नवीन वस्त्रे घातलेली गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगमातली पवित्र जल, सात प्रकारचे दर्भ, सात मृत्तिका, सप्त ऋषी, चार समुद्रांचे जल श्रीरामांच्या अभिषेकासाठी आणले. पांढऱ्या शुभ्र डौलदार घोड्यांचे रथ, त्यावरती चंद्रप्रकाशाप्रमाणे श्वेतछत्र, रत्नजडित चामरं, सुशोभित पंखे, गाईचं शेण, दुर्वा, वड, आंबा वृक्षांचे डहाळे, अत्यंत अपूर्व अशी तोरणे बांधली. दूध, दही, तूप इत्यादी पंचामृताचे सालंकृत कलश घेऊन अष्टकन्या दानासाठी बाहेर उभे होते. अनेक नृप मुकुट कुंडले रत्नांच्या सह मेखला कंठामध्ये घालून तिष्ठत उभे होते. ब्राह्मण मेळा सर्व सामुग्री घेऊन रघुनाथाला अभिषेकासाठी वशिष्ठांच्या आज्ञेची वाट पाहत होते. सुमंतांनी वशिष्ठांना नमन केलं. राजा परत वशिष्ठांना पाहून मूर्छित झाला.
कैकईने राजाची अवस्था अशी का झाली याचा पूर्ण वृत्तांत विस्ताराने सांगितला. ते ऐकून सुमंतांच्या अंगाला कंप सुटला. कैकईची वाणी ऐकून आक्रंदून, पापिणी, हे तू काय बोलते आहेस? डोके आपटून घेतले आणि धरणीवरती मूर्छित होऊन पडला. सर्वांचा परमप्रिय, जीवाहूनही आवडता श्रीरामाचा द्वेष करून तू स्वतःला अभाग्यता आणत आहेस. हिचे वचन अत्यंत अनर्थक आहे. राजाने हिचा घातच करावा. रघुनाथाला वनात पाठवले तर अतिशय आकांत होईल. राजाने वचन पाळले नाही तर राजाला नरक प्राप्त होईल. सुमंताला अतिशय वाईट वाटलं. तो अधोमुख करून विलाप करू लागला. राजानं त्याला शांत केलं आणि लवकर रघुनाथाला इथं बोलावं, तोपर्यंत बाहेर कोणाला कळू देऊ नकोस असं सांगितलं. सुमंत त्वरित राजाज्ञा म्हणून रामाच्या भवनामध्ये आला. रामाचं भवन कैलासालाही लाजवेल, वैकुंठालाही शोभा येईल असं होतं. भवनामध्ये मयूर नृत्य करत होते. ते पाहून जणू काही उमापती शंकर तांडव करण्याचं विसरला. मधुर स्वर घुमत होते आणि ते ऐकून चित्तामध्ये आपोआप सामवेद आठवायला लागले. पारत्यांच्या पारव्यांच्या अमृताप्रमाणे मधुर वाणीने गंधर्वही वेडावून गेले. चारी वेदांनाही मौन प्राप्त झालं. श्रीराम भवनामध्ये सर्वत्र आल्हाद होता. तेथील शुक सुभाषित बोलत होते. मैना एवढ्या गोड बोलत की सरस्वतीलाही लाजवेल. बागेतील द्राक्ष आंबे अतिशय सुमधुर, कमळे एवढी सुंदर की लक्ष्मी सौंदर्यही लक्ष्मीचं सौंदर्यही फिकं पडेल. सुमनांना एवढा सुवास की तिथं जाताच मन उन्मन व्हावं, पवनानंही क्षणभर थांबावं एवढी सुवासिक होती. आंब्याचे वृक्ष लगडलेल्या आंब्यांनी फांद्या वाकल्या होत्या. पारिजाताच्या फुलांचा स्वर्गसुवास तिथे माणसाला स्वर्गसुख देत होता. तेथील द्वारपालही सज्ञानी प्रतापवान होते. त्यांच्या हातातले वेद पाहून कृतांत काळही चळचळ कापावा. हे श्रीराम मंदिर पाहून सुमंताला परमहर्ष झाला आणि तो मागील दुःख विसरून परमसुख पावला. श्रीरामाकडं जायला सप्तद्वारं होती. त्याचे पारमार्थिक रूपक असे आहे की पहिल्या द्वारामध्ये रथ, दुसऱ्या द्वारामध्ये छत्रसामरे, तिसऱ्यामध्ये पादत्राणे, सर्व बाहेर सोडून चौथ्या द्वारामध्ये प्रवेश करताना धन, पाचव्यामध्ये स्वार्थ स्वार्थ सोडून सर्व साधने सहाव्या दारामध्ये राहतात. मी तूपणाचा सर्व संग सोडून सातव्या दारामध्ये प्रवेश केल्यावर रघुनाथाची भेट होते. हाच मुख्य परमार्थ आहे. भावार्थ म्हणजे राजभवन आहे. पहिला उमरा श्रवण, साधन दुसरे, तिसरे नित्यानित्य ज्ञान, चौथं मनन, पाचवा निधिध्यास, सहावा वैराग्य आणि सातवा साक्षात्कार. या क्रमानं गेला असता श्रीरामांची भेट होते. अंतरी अंतरी शुद्ध असा सुमंत रघुनाथाला पाचारण करण्याला सातवे द्वार सातवे दाराचे आत आला. तो त्याला अत्यंत सुस्वरूप अनुपम्य अशा श्रीरामाचं दर्शन घडलं. तो घनसावळा राजीवलोचन श्रीराम, विशाल असे अजानुबाहू, मुकुटकुंडले, गळ्यामध्ये माळा, मधोमध पदक, कटीचा पितांबर म्हणजे जणू काही वीज तिथे येऊन अस्ताला जायला विसरली असा सर्व कटिप्रदेश लखलखीत दिसत होता. सावळ्या अंगावरती सुगंधी उटी, बाहुभूषण, बालावरचा पिवळा टिळक पाहताच मन शांत व्हावं. पितांबर आणि कटीची मेखला पाहून भूक तहान विसरून जावं. घागऱ्यांच्या वाक्या, पायामध्ये तोडर अशा सौंदर्याची निस्सीम सीमा असलेल्या श्रीरामाची सेवा लक्ष्मीप्रमाणे प्रतिमा असलेली रमा म्हणजे सीता सेवा करत होती. हे अत्यंत शोभायमान अलौकिक दृश्य सुमंताला सातवे द्वार द्वारातून प्रवेश केल्यावर पाहायला मिळालं. अशा रघुवीराला पाहून सुमंतानं एकांतामध्ये भेट झाली म्हणून अत्यंत समाधान आणि आदरानं नमस्कार केला. सुमंताचं वचन ऐकून सीतानं सुहास्यवदनाने राज्याभिषेक करण्यासाठी राजानं प्रधानाला पाठवलं आहे म्हणून श्रीरामाला सांगितलं. पिताचा निरोप घेऊन रघुनंदन त्वरित उठला. सीतेने त्यांना नमस्कार करून ओवाळलं. द्वारामध्ये श्रीराम येताच सुमंताने रथ आणून रथामध्ये बसवलं. अत्यंत तेजस्वी भास्कराप्रमाणे श्रीराम रथात दिसत होते. लक्ष्मणाने त्यांच्यावरती छत्र आणि सुमंतानं चामर चामर धरलं आणि जय जयकारामध्ये श्रीराम बाहेर आले. पुढे वाजंत्र वाजंत्र्याचे ध्वनी वीर महावीर श्रेष्ठ राजे श्रीरामांना नमस्कार करू लागले. घोडेस्वार, अश्वरथ, गजरथांचे भार, चतुरंग सेना, ध्वजा, पताका, गिरिसंभार, सिंहनाद हे करत वीर वीर चालू लागले. भाट स्तुतिपाठ करू लागले. नगरीतले नागरिक अत्यंत हर्ष उल्हासाने पुढे येऊन श्रीरामाला राजाने राज्याभिषेकासाठी बोलावले आहे ते पाहायला आले. वाटेवरती सुगंधी सडे, घरोघरी तोरणे, मखरे इत्यादी प्रकारांनी नंग नगर शृंगारले. परमानंद अत्यंत आल्हादने जिथून जा जिथून जागा मिळेल तिथं तिथं श्रीमा श्रीरामाला पाहायला लोक आले. घरोघरी गुढ्या उभारून दीपानी श्रीरामांना ओवाळत होते. त्यांच्या दृष्टीला श्रीरामाशिवाय दुसरं काहीही पाहायला आवडतच नव्हतं. नागरिकांचे डोळे लवण्यालाही विसरले नव्हते, तर प्राणाचीही गती थांबली. कोणालाही शरीर आणि शरीर घराचं भान न राहता श्रीरामाला पाहून आनंदालाही भरती आली. श्रीरामांचं नाम आणि मुख पाहून पुण्य पुण्यपापाचाही क्षय झाला. त्रिविध ताप निमाले. नाना तऱ्हेचे ध्वनिवाद्ये वाजू लागली. श्रीराम नगरामध्ये आल्याचे राजाला कळल्यावर रुदन करू लागला. आता मी त्याला कसं माझं मुख दाखवू? जगाला आता श्रीरामाचे सुख श्रीरामाचे सुख होत आहे, परंतु मी मात्र परमदुःख होत आहे. कैकेयीनं श्रीरामाचे सुख भोगायला बंदी घातली आहे. श्रीराम जगाला निववितो, पण दशरथाला अतिताप होतो आहे. स्त्री चरित्र म्हणजे अगम्य सृष्टी आहे. तिला दिलेल्या वरदानानं पितापुत्रामध्ये तूट पडती आहे. श्रीरामाचं वनप्रयाण म्हणजे दशरथाचे मरण आहे. कैकेयीला वैधव्य येणार आहे. हे हे स्मरत दशरथ विलाप करू लागला. तोच तिथं सौमित्रासह श्रीराम आला. दशरथाला नमस्कार करून कैकेयीच्या चरणी माथा ठेवला. विजयी हो म्हणून श्रीरामाला कैकेयीनं आशीर्वाद दिला. वाग्देवता सत्य वदेल आणि मी या सृष्टीवरती राज्य करेन ही शकुनगाठ रामानं बांधली आणि आनंदानं बाहू बाहू थापटू लागला. श्रीरामांचा उल्हास पाहून दशरथाला मूर्छा आली आणि श्रीरामाच्या वियोगाची अवस्था त्याला बोलवेना. याच्या पुढचा भाग आपण उद्या बघूया. जय जय रघुवीर समर्थ.